नमस्कार स्वागत आहे सर्वांचं माऊली आज आपण ऐकूया पांडुरंगाचा छानसा असा पाळणा तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा माऊली चॅनल नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका धन्यवाद जय हरि विठ्ठल पहिल्या दिवशी आनंद झाला टाळविणाचा गजर केला चंदन बुक्याचा सुवास त्याला उठा लक्ष्मी नाव घाला जो बाळाजोजो रेजो उठा लक्ष्मी नाव घाला जो बाळाजूजो रेजो जो बाळाजोजो रेजो जो। जो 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 रे दुसऱ्या दिवशी करून आरती पताका वैष्णवनाच नाचती वरती बसविला रुक्मिणी पती जो बाळाजोजो रेजो वरती बसविला रुक्मिणी पती जो बाळा जो रेजो जो बाळा रे जो रेजो तिसऱ्या दिवशी दर्ताची छाया नवती खुलली बाळाची काया करूनी आरती लावूनी समाया आरती ओ वाळू पंढरी राया जो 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 रेजो आरती ओ वाळू पंढरी राया जो बाळाजोजो रेजो जो बाळा जो रेजो चवथ्या दिवशी चंद्राची छाया कृती संरक्षण काम होत या चंद्र सूर्याची बाळावर छाया जो जो बाळा रे जो रेजो चंद्र सूर्याची बाळावर छाया जो बाळा जो, जो रे जो जो बाळा जो जो, जो। पाचव्या दिवशी पाचवारंग भक्त मंडळी भजनात दंग लावून पखवाज आणि सारंग संत गाति गाती अभंग जो जो रे जो संत गाति गाती अभंग जो जो रे जो जो बाळा जो जो रे जो सहाव्या दिवशी सहा तालुक्यात चमकी बिजली रंग महालात नाच ती भक्त गल्लो गल्लीत जो बाळा जो जो रेजो नाच भक्त गल्लो गल्लीत तर जो बाळा जोजो रेजो जो, बाला जो जो रे जो।, सात व्या जो, बाला जो जो सातव्या दिवशी झाला आनंद देवकी पोटी कृष्ण गोविंद वाळ वाळबुक्याचा सुटला सुगंध जो बाळा जो जो वाळ बुक्याचा सुटला सुगंध जो बाळा जो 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 बाळा जो आठव्या दिवशी दिवी आवाङ्ग गोपी दंग वाजवी तो मुरली तो बाला जो जो रे जो वाजवी मुरली उडवीतो तो, तो रंग, जो बाला जो जो रे जो जो बाळा जो जो रेजो नवव्या दिवशी वाजली घंटा नऊ तालुके त्यांच्या भेटीला युगे अठ्ठावीस विटेवरी उभा जो बाळा जो, जो रेजो युगे अठ्ठावीस उभा जो बाळा जो, जो रेजो जो, बाला जो जो रे रेजो दहाव्या दिवशी दहावीचा थाट चंद्रबागे तिरी बांधला पाट रंगीत परशा टाकल्या दाट महाद्वारातून काढली वाट जो बाळा जो रेजो रे जो। महाद्वारातून काढली वाट जो बाळाजोजो जो जो बाळाजोजो रेजो अकराव्या दिवशी अकावा केला सोन्याचा कळस शोभे शिकराला रुक्मिणी देवी डाव्या बाजूला जो जो रेजो रुक्मिणी देवी डाव्या बाजूला जो बाळा जो जो रेजो जो बाळा जो जो, जो, जो रेजो बाराव्या दिवशी तयारी केली चंद्रभागे तीरी नगरी वसविली नाव ठेविले ईश्वर पंढरी जो बाळा जो जोजो रेजो नाव ठेविले ईश्वर पंढरी जो बाळा जो रेजो जो बाळा रे जो रेजो जो जो रे जो। मने सर्व संत जन ऐका हो मंडळी मने सर्व संत जन ऐका हो मंडळी झुलवा पाळना वाजवा हो जो बाळा जो जो रेजो जो झुलवा पाळण वाजवा हो जो बाळा जो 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 बाळा जो जो रेजो जो जो बाळा जो जो रेजो जो धन्यवाद माऊली जय हरी विठ्ठल